राज्यात पुलोदचं सरकार कोसळून निवडणुका झाल्या आणि इंदिरा काँग्रेसनं बाजी मारली. मग पेच तयार झाला मुख्यमंत्रीपदाचा. शंकरराव चव्हाण यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं अशी इच्छा होती, पण पवारांसोबत पुलोदमध्ये गेल्यानं त्यांचा चान्स कमी होता. अशावेळी शंकररावांचे एक मित्र इंदिरा गांधी यांना जाऊन भेटले. त्यांना शंकरराव चव्हाण यांची बाजू किती भक्कम आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. इंदिरा गांधींची चव्हाणांबद्दलची नाराजी मिटली नाही, पण त्यांनी चव्हाणांच्या मित्राला तुम्ही तुमच्यासाठी मुख्यमंत्रीपद का मागत नाही असा प्रश्न विचारला. तेव्हा या मित्रानं उत्तर दिलं, जिनको हमने दोस्त माना है उनके लिए मैं प्रयास करता हूँ, खुद के लिए करेंगे तो मित्रत्व कैसे मानेंगे हम? इंदिरा गांधींकडे आपल्या मित्रासाठी शब्द टाकणारे हे नेते म्हणजे बाळासाहेब विखे पाटील. हा किस्सा आठवायचं कारण म्हणजे सध्या शिर्डीमध्ये तयार झालेलं विखे विरुद्ध गांधी हे चित्र. shirdi vidhan sabha मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा Radhakrishna Vikhe Patil रिंगणात आहेत, तर त्यांचा सामना होतोय काँग्रेसच्या प्रभावती घोगरे यांच्या विरुद्ध. सामना विखे विरुद्ध घोगरे असा असला तरी लढत विखे विरुद्ध थोरात, विखे विरुद्ध पवार आणि प्रियंका गांधी यांनी शिर्डीत सभा घेतल्यानं विखे विरुद्ध गांधी अशीही झाली आहे. पण सगळ्या नेत्यांचा फोर्स लागला असला तरी 7 वेळा जिंकलेले विखे इथं बॅकफुटला जाऊ शकतात का? ग्राउंडवरचं वातावरण नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही पाहताय बोल भिडूची स्पेशल सिरीज मतदारसंघाचं राजकारण. यंदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरुद्ध काँग्रेसनं प्रभावती घोगरे यांना तिकीट दिलं, पण हे तिकीट आणलं balasaheb thorat यांनी. घोगरे या लोणी खुर्दच्या सरपंच, त्यांना राजकारणाचा कौटुंबिक वारसा. गणेश सहकारी साखर कारखाना आणि नगर दक्षिण लोकसभा या निवडणुकांमध्ये विखेंना पराभवाचा धक्का देण्यात घोगरे यांनी मोलाची भूमिका बजावली होती. त्यामुळे थोरातांनी घोगरे यांना मैदानात उतरवलं. नगरच्या राजकारणात मुरलेले हे दोन नेते एकमेकांच्या समोर उभे राहिले. थोरातांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याबद्दल वसंत देशमुख यांनी खालच्या पातळीवर जाऊन भाष्य केलं आणि थोरात विखे संघर्षाला नव्यानं धार चढली. थोरात शिर्डीत लक्ष घालत नाहीत, विखेंनी संगमनेरमध्ये लक्ष घालू नये हा इतके वर्षे चर्चेत असणारा सुप्त पॅटर्न यावेळी बाजूला पडला. थोरातांनी प्रचारात लक्ष घातलं, संवाद मेळावा घेऊन आपली ताकद दाखवून दिली. वसंतराव देशमुख यांच्या भाषणानंतर सगळी महाविकास आघाडी एकत्र आली आणि विखेंच्या अडचणी वाढणार का हा प्रश्न उभा राहिला. पण या सामन्याला अजून दोन अँगल मिळाले. पहिला, पवार विरुद्ध विखे. मुळात हा सामना आजचा नाही तर मागच्या पिढीपासून सुरू असलेला. पण यंदा सामना तापला कारण पवारांनी शिर्डीत सभा घेतली. सभेत विखे पाटलांना नाव न घेता टार्गेट केलं. प्रभावती घोगरे म्हणजे माझीच मुलगी, माझ्या घरातल्या मुलीला निवडून देणार नाही का असं म्हणत भावनिक आवाहन सुद्धा केलं.
थोडक्यात शरद पवारांनी विखे पाटलांना थेट आव्हान दिलं. Thorat आणि Pawar हे कॉम्बिनेशन विखेंच्या विरोधात विखेंच्या बालेकिल्ल्यात सेट झालं. या कॉम्बिनेशनमध्ये गांधी कुटुंबाची एंट्री झाली ती प्रियंका गांधींच्या सभेमुळं. ही सभा झाली शिर्डीमध्ये. शिर्डीत गांधींनी विखे यांना थेट टार्गेट केलं नाही, पण प्रियंका गांधींची पहिली सभा शिर्डीमध्ये लावून काँग्रेसनेही आपला मेसेज दिला. मित्रासाठी इंदिरा गांधींकडे मुख्यमंत्रीपद मागणाऱ्या विखेंच्या बालेकिल्ल्यात गांधींची सभा झाल्यानं विखे विरुद्ध सगळे असं चित्र शिर्डीत तयार झालं. पुढचा प्रश्न म्हणजे या सामन्यात विखे बॅकफुटवर जाणार का? तर इतिहास सांगतो नाही. 1995 साली राधाकृष्ण विखे पाटील आमदारकीचा राजीनामा देऊन शिवसेनेत गेले, मंत्री झाले, पण परिषदेवर न जाता त्यांनी विधानसभेची पोटनिवडणूक लढवली. ज्यांच्या सांगण्यावरून विखे सेनेत आले त्या मनोहर जोशींनी पोटनिवडणुकीला विखेंच्या विरोधात फिल्डिंग लावली, तेही विखे निवडून आले. तेव्हापासून अनेकदा विखेंना पाडायला विरोधक एकत्र आले, मोठी ताकद लागली, पण विखेंनी गुलालापर्यंतचा रस्ता अगदी बरोबर पकडला. विखे विरुद्ध सगळेचा निकाल वन साइड लागत राहिला. साहजिकच प्रश्न पडतो की एकटे विखे सगळ्यांचं आव्हान परतवून कसं लावतात? याचं उत्तर म्हणजे विखेंची यंत्रणा. आशियातला पहिला सहकारी साखर कारखाना विखे पाटील कुटुंबानं उभा केला. त्या कारखान्याच्या शाळेवर शरद पवार शिकले, अशी विखे पाटलांची लिगसी. सहकार म्हणजे फक्त साखर हे समीकरण विखेंनी फार आधी मोडीत काढलं. विठ्ठलराव विखे पाटलांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मदतीनं शाळा काढल्या. विखेंच्या पुढच्या पिढ्यांनी शाळांचं रूपांतर नगर ते पुणे पसरलेल्या शिक्षण संस्थांमध्ये केलं. प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून हॉस्पिटल्स आली, मेडिकल कॉलेज आलं. विखेंच्या संस्थांपासून शिर्डी संस्थान ट्रस्टपर्यंत रोजगार निर्मिती सुद्धा झाली. घरटी एक माणूस विखेंनी जोडला, कुटुंबाशी भावनिक कनेक्ट तयार केला, ज्याचं बळ प्रत्येक निवडणुकीला वाढत गेलं. चार पिढ्यांच्या सहकाराची फुटपट्टी ही आरोप प्रत्यारोप, भावनिकता आणि विरोधकांच्या एकीपेक्षा मोठी ठरत गेली. या पलीकडे जाऊन विखेंना बूथ लावणं, माणसं मतदानाला बाहेर आणणं आणि कुठल्या पॉकेटला काय हवंय हे ओळखणं ही कला अवगत आहे. त्यामुळे विखेंची सिस्टीम हलत नाही आणि सभांचं भाषणांचं कौतुक करणारी माणसं राजकारण भावनिक झालं तरी या सिस्टीममुळे हलत नाही. त्यात विखेंनी राज्याच्या राजकारणातलं आपलं स्थान सुद्धा कायम मोठं केलं. त्यामुळे आपल्याला वैयक्तिक पातळीवर मदत करणारा नेता राज्याच्या लेव्हलला स्वतः मोठा होतोय हा मेसेज दरवेळी शिर्डीत महत्त्वाचा ठरत आला. त्यात विरोधकांचा जेवढा फोर्स उभा राहतो तेवढ्याच ताकदीनं विखे मुसंडी मारतात असं त्यांच्या लीडकडे पाहून म्हणता येतं. त्यामुळे यंदाही विखे पाटलांकडे इतिहास रिपीट करण्याची संधी आहे, तर विरोधकांना इतिहास बदलण्याचं आव्हान पेलावं लागणार आहे. राधाकृष्ण विखे पाटील चक्रव्यूहात अडकत नाही हाच तो इतिहास. तुम्हाला काय वाटतं, यंदा शिर्डीमधलं समीकरण काय असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.